आता आपण बघतो आजूबाजूला खूप मोठमोठ्या टाउनशिप्स येत आहेत. तर हे टाउनशिप करताना किंवा टाउनशिप करण्याआधी किंवा केल्यानंतर, म्हणजे ह्या फुल प्रोसेसमध्ये वास्तुशास्त्राचा आपण कुठेतरी विषय लक्षात घ्यावा का?
एखाद्या बिल्डर काही वसाहत दोन तीन बिल्डिंग बांधतो, एक बिल्डिंग बांधतो, दोन बिल्डिंग बांधतो, तर सगळ्यात बिल्डरचं यश कुठे असतं की त्यांनी जे फ्लॅट बुकिंग केलंय ते पूर्ण फटाफट क्लिअर व्हावं. बऱ्याच बिल्डरची व्यथा अशी असते की त्यांनी साठ टक्केच फ्लॅट होतात, पासष्ट टक्केच फ्लॅट बुक होतात आणि बाकी पस्तीस टक्के तसेच राहतात. तर यासाठी बिल्डरनी वास्तुशास्त्र करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, त्या बिल्डिंगचा एंट्रन्स कुठे, त्या बिल्डरची कुंडली वरनं त्यांनी सेल्स ऑफिस कुठल्या दिशेला केलं पाहिजे.
अच्छा.
बाकी तुम्ही जे अम्युनिटीज वगैरे जे म्हणता, त्या बाबतीत त्या अम्युनिटीज कुठे केल्या पाहिजे. स्विमिंग टँक जनरल लोक काय करतात, ईशान्येकडं किंवा उत्तरेकडून सोडून देतात, पण असं नाहीये. तिथे त्या पर्टिक्युलर लोकेशनला ते स्विमिंग टँक जर दक्षिणेकडे आलं असेल तरी ते चालतं, कारण की ती कम्प्लीट स्पेसच वेगळी असते अम्युनिटीज.
हं.
नंतर तिथे सेल्समध्ये बसणारी लोक त्यांनी पूर्वेकडे बघावं, पश्चिमेकडे, कारण की त्या बिल्डरला कुठली दिशा महत्वाची हे आपण त्या बिल्डरच्या कुंडलीवरनं ठरवतो आणि त्याचा वास्तुशास्त्र उपयोग.